दिसत नाही. साहेब, या निवडणुकीत तुम्ही मला उमेदवारी देऊन या लोकांचा आशीर्वाद घेण्याकरता सांगितलं. निश्चितच ही आमची येवले लासलगाव मतदारसंघातील जनता तुमचा शब्द खाली जाऊ देणार नाही. आणि मी या सभेच्या निमित्ताने सर्व येवला लासलगाव मतदारसंघातील बांधवांना विनंती करतो की आपल्याला येत्या 20 तारखेला परिवर्तन घडवायचं आहे, परिवर्तन घडवायचं आहे. माझी आपल्याला एकच विनंती आहे की आपण स्वतःला प्रत्येकाने स्वतःला माणिकराव शिंदे म्हणून घ्या आणि प्रत्येकाने फक्त मनात ठेवा, मी माणिकराव शिंदे, मी भुजबळांना पाडणार, हे मनामध्ये ठेवा. 20 तारखेला मतदानाला जा, 23 तारखेला परिवर्तन झालेलं दिसेल आणि हे करायची जबाबदारी ही तुमची आहे. अख्खा महाराष्ट्र हा तुमच्याकडे आशेने बघतोय, ती जबाबदारी ही तुमच्यावर आहे. तुम्हाला ही जबाबदारी पार पाडायची आहे. एवढंच आपल्याकडून शब्द घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कराळे सरांना विनंती आहे, तत्पूर्वी आपले जिल्हा परिषदेचे सदस्य, आपल्या सर्वांचे नेते महेंद्रजी काले हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. मी आदरणीय साहेबांना, कोंडाजी मामांना विनंती करतो. खरं तर खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. मी सर्वांना विनंती करतो आणि महेंद्रजी कालेंचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. धन्यवाद काले साहेब, आपण येवल्याची भूमिका निभावली, येवल्याचं मन जिंकलं. पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या परिवारात महाविकास आघाडीत महेंद्रजी काले यांचं सहर्ष स्वागत करतो. महाविकास आघाडीचा, शरद पवार साहेबांचा, माणिक भाऊ शिंदेचा. आदरणीय कराळे सर आपलं मनोगत व्यक्त करतो.
मी इकडं प्रत्येक मतदारसंघात चाललो आणि इथल्या सभा पाहून आणि या सभेची गर्दी पाहून गद्दारांना चांगलीच धडकी भरली आहे. आणि एवढं लक्षात ठेवा, या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याचा विडा आदरणीय पवार साहेबांनी उचलला आहे आणि त्याच्यासाठी तुमची साथ हवी आहे. देणार का?
शाबाश. तुमची गर्दी हीच आपल्या, तुमची जे गर्दी दिसत आहे, तुमची गर्दी हीच आपल्या विजयाची तुतारी आहे. आणि इथून येणाऱ्या 20 तारखेला हे जे मलिंदा गँग आहे, ज्यांनी पवार साहेबांना धोका दिला, त्यांच्या एका घरात दोन तुकडे केले, काही सुरत मार्ग गुवाहाटी पळाले आणि सरकार स्थापन केलं, त्यांनी हे लक्षात ठेवा, त्यांना ठाकरे साहेबांनी काय नाही दिलं, ऑटो रिक्षावाल्यापासून तर मंत्रीपदापर्यंत पोहोचवलं. आदरणीय पवार साहेबांनी स्वतःच्या मुलीला मंत्रीपद नाही दिलं, पण आमदारापासून तर मंत्रीपदापर्यंत पोहोचवलं. तरी मात्र पक्ष फोडून हे मलिंदा गँग.